नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. सन 2025 ते 2030 पर्यंत सरपंच पदाचे आरक्षण सोडत. महिलांसाठी सरपंच पदाच्या 50% जागा आरक्षित. सर्वसाधारण महिलांसाठी 21 जागा तर ओबीसी महिलेसाठी 10 जागा, तर अनुसूचित जातीच्या महिलांसाठी 5 जागा, तर अनुसूचित जमातीच्या महिलेसाठी 1 जागा. 72 जागेपैकी 37 जागा महिलांसाठी आरक्षित, 22 जागा सर्वसाधारण तर 9 जागा ओबीसी प्रवर्गासाठी, तर अनुसूचित जातीसाठी 4 जागा आरक्षित. आरक्षण जाहीर झाल्याने अनेक गाव पुढाऱ्यांच्या आशेवर पाणी फिरले. आरक्षणामुळे सरपंच पदाने हुलकावणी दिल्याने अनेक गाव पुढाऱ्यांमध्ये नाराजी. पहा संपूर्ण तालुक्यातील आरक्षण सोडत.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील 72 ग्रामपंचायतच्या सन 2025 ते 2030 या 5 वर्षाच्या कालावधीसाठी सरपंच पदाचं आरक्षण सोडत पद्धतीने काढण्यात आले. आरक्षण सोडतीसाठी प्राधिकृत अधिकारी तथा जिल्हा पुरवठा अधिकारी स्वाती शेंडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली दिनांक 16 एप्रिल रोजी परंडा तहसील कार्यालयात सरपंच पदाचा आरक्षण सोडत कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी तहसीलदार निलेश काकडे, नायब तहसीलदार पांडुरंग माढेकर, नायब तहसीलदार विजय बाडकर यांनी कामकाज पाहिलं, तर कर्मचारी यांनी सहकार्य केलं. आरक्षण सोडत रोटेशन व चिठ्ठ्या टाकून काढण्यात आले. इयत्ता दुसरीचा विद्यार्थी श्रेयस रोहन बुवा या मुलाच्या हस्ते चिठ्ठ्या काढून सरपंच पदाचं आरक्षण जाहीर करण्यात आलं. परंडा तालुक्यातील 72 ग्रामपंचायतपैकी सर्वसाधारण महिलांसाठी 21 जागा, तर ओबीसी महिलेसाठी 10 जागा, तर अनुसूचित जातीच्या महिलांसाठी 5 जागा, तर अनुसूचित जमातीच्या महिलेसाठी 1 जागा असे एकूण 37 जागा सरपंच पदासाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत. सर्वसाधारण महिला सरपंच पदासाठी सोनारी, चिंचपूर बुद्रुक, डोंजा, हिंगणगाव बुद्रुक, पारेवाडी, राजुरी, रोसा, तांदुळवाडी, वाटेफळ, डोमगाव, पांढरेवाडी, डोंजा, वाकडी, जेकटेवाडी, कांदलगाव, कुक्कडगाव, देवगाव खुर्द, साकत बुद्रुक, रुई, पाच पिपळा या 21 ग्रामपंचायतच्या जागा आरक्षित करण्यात आल्या आहेत. तर ओबीसी महिलांसाठी पिंपळवाडी, कपिलापुरी, खानापूर, खासापुरी, कुंभेफळ, मलकापूर, आंदोरा, मुगाव, वडनेर, धोत्री या 10 ग्रामपंचायतच्या जागा सरपंच पदासाठी आरक्षित करण्यात आल्या आहेत. तर अनुसूचित जातीच्या महिला सरपंच पदासाठी कुंभेजा, भांडगाव, डोंजा, गोसावीवाडी, जाकेपिंपरी, कात्राबाद या 5 ग्रामपंचायतच्या जागा आरक्षित करण्यात आल्या आहेत. तर अनुसूचित जमातीच्या महिला सरपंच पदासाठी टाकळी ग्रामपंचायतची जागा आरक्षित करण्यात आली आहे. तर सर्वसाधारण सरपंच पदासाठी भोत्रा, चिंचपूर खुर्द, जवळा निजाम, शिराळा, आरणगाव, आवारपिंपरी, दहिटाणा, हिंगणगाव खुर्द, रत्नापूर, शेळगाव, घारगाव, ढगपिंपरी, नालगाव, अनाळा, आसू, बावची, कौडगाव, सिरसाव, देवगाव बुद्रुक, लोहारा, खंडेश्वरवाडी, खासगाव या 22 ग्रामपंचायतचे सरपंचपद सर्वसाधारणसाठी सोडण्यात आले आहे. तर ओबीसी प्रवर्गासाठी रोहकल, इनगोंदा, उंडेगाव, आलेश्वर, कंडारी, काटेवाडी, पिंपरखेड, कोकरवाडी, येनेगाव हे 9 ग्रामपंचायतचे सरपंचपद ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आले आहे. तर अनुसूचित जातीसाठी लोणी, वागेगव्हाण, देऊळगाव, कार्ला हे 4 ग्रामपंचायतचे सरपंच पदासाठी आरक्षित करण्यात आले आहे. सरपंच पदासाठी इच्छुक असलेल्या अनेक गाव पुढाऱ्यांचे आरक्षणामुळे सरपंच पदाची संधी हुकल्याने नाराजी दिसून आली, तर अनेक इच्छुक गाव पुढाऱ्यांना आरक्षणामुळे संधी उपलब्ध झाली आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.